नमस्कार, आर न्यूजच्या बुधवार दिनांक सव्वीस नोव्हेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. महेंद्र ज्वेलर्स राजारामपुरी प्रस्तुत आजचा सोन्याचा चोवीस कॅरेटचा दर आहे एक लाख सव्वीस हजार दोनशे, बावीस कॅरेटचा दर एक लाख सोळा हजार शंभर, तर एक किलो चांदीचा दर आहे एक लाख एकोणसाठ हजार रुपये. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत घरासारखी आपुलकी आणि नात्यासारखा जिव्हाळा जपणारी जनता बँक आजरा आणि प्रत्येकाच्या किचनमधला अविभाज्य घटक असणारा एच पी चहा, जसा हवा तसा चहा. आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात कोलिक गोवा रस्त्याच्या दुरुस्तीला मिळाली गती, गोवा महाराष्ट्र सरकार संयुक्तपणे करणार काम. शिवाजी पाटील एकटे नाहीत, सीमा भागाची ताकद सोबत, मुख्यमंत्री सावंत. राणाराणी आघाडीची प्रचारात मुसुंडे, कार्यकर्ते मतदारांच्या दारी. आजरा शहराच्या विकास ध्यासाला प्रतिसाद. चंदगडमध्ये झाला राजर्षी शाहू विकास आघाडीचा प्रचार शुभारंभ. रवळनाथ मंदिरात नारळ वाढवून झाली प्रचाराला सुरुवात. नंदाताई बाभुळकरांची विरोधकांवर टीका. ढोलगरवाडी किटवाड रस्त्याच्या दुरुस्तीला प्रारंभ, प्रवाशांना दिलासा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या इशाऱ्यानंतर आश्वासनाची पूर्तता. वीस वर्षांपासून रखडलेला रस्ता, दहा कोटी नऊ लाखांचं काम मार्गी. गडहिंग्लज तालुक्यातील मुतनाळ येथे शालेय विज्ञान प्रदर्शन, लहान आणि मोठ्या गटात विद्यार्थ्यांचे उत्स्फूर्त प्रयोग माननी. सुदीप, शिवाप्पा, दर्शन, सक्षम तसेच भूषण, संदीप, संकेत, स्वालेहा ठरले विजेते. गडहिंग्लजमध्ये पहिल्यांदाच वुमन्स फुटबॉल लीग, सहा संघांचा उत्स्फूर्त सहभाग. एटीएफ गिजवणे हायस्कूल विजेते, न्यू हॉरिझॉन उपविजेते. केंचेवाडी येथे तालुकास्तरीय सांस्कृतिक स्पर्धांचा शुभारंभ, एकोणीस केंद्रांमधील बालमित्रांचा उत्स्फूर्त सहभाग. प्रत्येक मुलांमध्ये दडलेला कलाकार जागृत करणे हेच शिक्षण.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.